शेतकरी मित्रांनो नमस्कार, Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण कांदा प्लॉटवर आलो आहेत. इथं तुम्ही पाहू शकता मागे जे रोप आहे साधारण 1 ते 1.25 महिन्याचं रोप आहे आणि समोर जो प्लॉट आहे इकडे दिसतंय तुम्हाला, तर या प्लॉटमध्ये आता बियाणं पडलेलं आहे. आता नियोजन कसं करायचं किंवा काळजी कशी घ्यायची ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळी आपण कांदा रोप टाकतो तर सगळ्यात पहिलं त्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जमीन कशी आहे त्या जमिनीच्या नुसार किंवा त्या जमिनीच्या गुणधर्मानुसार आपल्याला बुरशीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. आता शेतकरी वेगवेगळ्या प्रकारे बुरशीचं नियंत्रण करतात, एक तर रासायनिकमध्ये करतात किंवा जैविकमध्ये करतात. आता रासायनिकमध्ये जर करायचं असेल तर आपल्याला प्रति एकरसाठी 1 किलो बुरशीनाशक किंवा 500 ग्रॅम बुरशीनाशक हे लागतं. परंतु मी सरळ सरळ सांगेल की तुम्ही रासायनिक बुरशीनाशक वापरण्यापेक्षा जर बॅक्टेरिया जर वापरला तर त्याचा रिझल्ट तुम्हाला जास्त कालावधीपर्यंत मिळतो आणि चांगला रिझल्ट त्याचा आपल्याला पाहायला मिळतो. आता इथं रोप आहे पहा, हे रोप जर तुम्ही व्यवस्थितरित्या जर पाहिलं तर याला जो रूट झोन आहे हा रूट झोन अजिबात नाही आहे, यामध्ये बुरशी पण लागलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जमीन हलकी असल्यामुळं इथं हुमणीचा देखील प्रादुर्भाव आहे. आता हुमणीच्या प्रादुर्भावासाठी आपल्याकडं काय केलं जातं तर जनरली क्लोरोपायरिफॉस असेल, फेपेरोनिल असेल किंवा इतर वेगवेगळे जे कीटकनाशक ग्रॅन्युअल्स फॉर्ममध्ये असतात ते सोडायला लावतात किंवा मग जे कीटकनाशक आहे लिक्विड फॉर्ममधलं ते सोडायला लावतात. यामुळं काय होतं आहे की जी काही जमिनीतील जीवाणू बुरशी असेल किंवा जीवाणू असतील किंवा इतर मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील तर हे मरली जातात. यामुळं शक्यतो ते वापरूच नाही. जर अशा कंडिशनला आपल्याला कंट्रोल करायचं असेल किंवा तुमच्या क्षेत्रामध्ये जर हुमणी लागत असेल तर बिव्हेरिया बॅसियाना, व्हर्टिसिलियम लेकानी आणि मेटारायझम ॲनासोपली हे जे जैविक बुरशी आहेत यांचा वापर आपल्याला जून महिन्यामध्येच करायचा आहे, ज्यामुळं हुमणीवर लवकरात लवकर नियंत्रण मिळतं. किंवा अंडीकोश पतंग ज्यामध्ये ते असेल, अंडीकोशमध्ये जर असेल तर त्यावेळेसच त्यांचं नियंत्रण पूर्णपणे होऊन जातं. अळी असेल तर हळूहळू मेटारायझम आणि बिव्हेरिया व्हर्टिसिलियम यांचा अटॅक त्याच्यावर वाढतो आणि ती पूर्णपणे 100% नियंत्रणात येते. दुसरा, आता ही बुरशी नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात सोपा पर्याय आहे ट्रायकोडर्मा वर्डी किंवा ट्रायकोडर्मा हर्झानियम किंवा सोडोमोनास बॅसिलस किंवा ट्रायकोसोडो आणि बॅसी या तिन्हींचंही कॉम्बिनेशन तुम्ही त्याच्यामध्ये देऊ शकता. जनरली ट्रायकोडर्मा वर्डी आणि सोडोमोनास फ्लुरोसन्स या दोन्हीचाहीच वापर खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, त्यामुळे तुम्हाला इतर बुरशीनाशक वापरण्याची गरज पडत नाही. तसेच जर तुम्ही जैविक बुरशीनाशक देत असाल तर शक्यतो रासायनिक त्याच्यानंतर देऊ नका, जेणेकरून काही दिवसांमध्येच किंवा जर आपण त्याच्यामध्ये रासायनिक जर दिलं तर जी बुरशी आहे तर ही बुरशी मरल्या जाते. त्यामुळं दोन्हीचंही कॉम्बिनेशन करायचं नाही, जैविकमध्ये रासायनिक चालत नाही. आणि मारायचं जरी असेल तरी तुम्ही ड्रिंचिंग जर बॅक्टेरिया केलं असेल तर फवारणीतून देताना किमान 4 ते 5 दिवसाचं अंतर द्यावं आणि शक्यतो टायमिंग थोडासा मिसमॅच ठेवा, कारण आता ही जी जमीन आहे या जमिनीमध्ये गुणधर्म असे आहेत की सकाळी या जमिनीमध्ये पाणी तयार होतं, म्हणजे जे मॉइश्चर आहे तर हे मॉइश्चर वाढतं आणि जसं जसं सूर्यप्रकाश पडतो तसं तसं ते मॉइश्चर हटून त्याच्यामध्ये जो कोरडेपणा आहे तो तयार होतो. त्यामुळं चुकीच्या गोष्टी शक्यतो करू नका. माहीत नसेल तर कोणाला तरी विचारून घ्या, जेणेकरून ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत, जेणेकरून ह्या मिस्टेक तुमच्याकडून होणार नाहीत. तर रोपाचं नियंत्रण, जे बुरशी नियंत्रण आहे ते करण्यासाठी ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि बॅसिलस हे वापरा, जेणेकरून तुम्हाला बुरशीचं नियंत्रण करता येईल. तसेच व्हाईट रूट डेव्हलपमेंट ही थांबली नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला मायकोरायझा बुरशी वापरणं गरजेचं आहे. मायकोरायझा आपल्याला 4 फॉर्ममध्ये मिळतं, एकतर एकदम जेल फॉर्ममध्ये पण मिळतं, पावडर फॉर्ममध्ये मिळतं आहे, त्यानंतर दाणेदार फॉर्ममध्ये पण मिळतं आहे, ग्रॅन्युल्समध्ये आणि लिक्विडमध्ये पण मिळतं आहे. तर कोणत्याही प्रकारचं तुम्ही वापरू शकता. जर एकदम कमी प्रमाण म्हटलं तर साधारणतः 100 ग्रॅम प्रति एकरमध्ये जे पॅकेट आपल्याला मिळतं ते आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो, किंवा 4 किलो प्रति एकर किंवा 25 किलो प्रति एकर किंवा 1 लिटर प्रति एकर असं त्याचं वेगवेगळ्याचं प्रमाण आहे. तर 100 ग्रॅम प्रति एकरचा जो पॅकेट आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये वापरायचा आहे. बॅक्टेरियासोबत जरी वापरला तरी चालतो. यामुळं काय होतं की रूट डेव्हलपमेंट फास्ट होते, इन्स्टंट होते आणि रूट डेव्हलपमेंटवर कोणताही परिणाम बाकी बुरशी करत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण ट्रायको, सुडो आणि बॅसी यांचा वापर केलेला असतो. त्यामुळं हानिकारक बुरशी जी आहे ही पूर्णपणे नियंत्रित झालेली असते. त्यामुळं ह्या गोष्टी नक्की वापरा. आणि यामुळे काय होणार आहे तर बुरशीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला रासायनिक फवारण्या लागणार नाहीत. वातावरण जरी खूप जास्त बदललं तरी त्याचा परिणाम पिकावर डायरेक्टली होत नाही. ज्यावेळेस आपलं पीक पूर्णपणे वीक पडतं तर अशा वेळेसच वातावरणाचे इफेक्ट आपल्या पिकावर आपल्याला दिसतात. त्यामुळे ह्या गोष्टी नेहमी पाळत चला आणि शक्यतो ज्या पद्धतीनं आपल्याला आपल्या जमिनीला गरज आहे त्या पद्धतीनं घटक देत चला, जेणेकरून आपली जमीन सुधरेल. ज्यावेळेस जमीन सुधरेल त्याच वेळेस आपलं पीक सुधरेल, ना की तुम्ही फवारणी किती करताय, तुम्ही डोस किती देताय त्यावर हे पीक कधीही चालत नाही. महत्त्वाचा जो घटक आहे तो माती आहे, त्यामुळे मातीवर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा आणि आपलं पीक जाण्यापासून वाचवा. धन्यवाद.